नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
करंजफेन येथे मध्य प्रदेशातील इसमाचा नदीत बुडून मृत्यू. करंजफेन तालुका राधानगरी येथे बाजारासाठी आलेले राधे पटेल पाटील, वय वर्ष पंचेचाळीस, मूळ राहणार चुनाखाल, तालुका खलवा, जिल्हा खंडवा, मध्य प्रदेश यांचा नदीत पोहण्याच्या प्रयत्नात दुर्दैवी मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार राधे पटेल पाटील हे बाजारहाट आटोपून करंजफेन येथील नदीपात्रात पोहण्यासाठी उतरले. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने ते वाहून गेले आणि बुडून त्यांचा मृत्यू झाला. आज सकाळी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथक आणि पोलीस सेवा संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या जवानांनी शोध मोहीम राबवून त्यांचा मृतदेह बाहेर काढला. या बचाव मोहिमेत कृष्णात सोरटे, शैलेश हांडे, प्रथमेश शेरुरकर, आदिनाथ कांबळे, अविनाश चरापले, महेश पाटील, रोहित जाधव आणि प्रशांत सनदी यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.